झालेले आहे.
बजेट असताना जर समजा प्रशासक असताना तुम्हाला जर कारवाई करायला काय असेल, काय होत नाही. इतर वेळेस समजा काय इलेक्शनचं समीकरण असतंय, परंतु आता तुम्ही होल अँड सोल आहे तर तुम्हाला तर वरून काय नाही नाही स्टेट गव्हर्नमेंट कडून किंवा
नगरपालिका.
बऱ्याच वेळेस ऍक्सिडेंट झाले की तुमची जबाबदारी आहे. प्रामुख्याने प्रश्न सोडवा. मॅडम, तुम्ही नुसतं होय होय आम्हाला
नगरपालिकेचं काम आहे, नियम आहे. तुम्ही दहा दिवसाला
आम्हाला लोक बसू देणार का? तुमच्या बाबतीत एक असं झालंय उदासीन धोरण जनतेचं सुद्धा असं म्हणण्यात येईल किंवा लोकप्रतिनिधी बी जेवढे आहेत तेवढे सगळ्याचं म्हणणं येईल की मॅडम नुसतं हो म्हणते. चांगले अधिकारी आणि हे उत्तर आहे जबाबदारी मधून आम्ही बाहेर शकत नाही. नाही नाही, नाही, अशी आहे मानसिकता. आम्ही तुम्हाला लोकांचं काम आहे, तुमच्याकडे आम्ही वाईट आहे.
नाव घेतल्यानंतर शेअर घेऊन इथं बसणार. कोणत्या?
चाललेला आहे. नेमकं काय मागणी आहे आपल्या?
गेली तीन वर्ष झालं अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामाच्या नंतर जे प्रशासनानं इथलं नियोजन करायला पाहिजे होतं की ज्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर लगेचच इथलं रस्ते होणे गरजेचं होतं. पण हे महायुतीचं सरकार आल्यापासून हे रस्त्यांचं काम मला वाटतं यांनी स्थगिती दिलेली आहे आणि त्याचे मला वाटतं कागदपत्र सुद्धा याच्या अगोदर आमदार व खासदार साहेबांनी इथे आपल्यासमोर दिलेले आहे आणि याचा एक विरोध म्हणून आम्ही आज बेशरम महाराष्ट्र सरकार व बेजबाबदार नगरपालिका यांचं लग्न लावून हा निषेध नोंदवलेला आहे.
इ- इथून पुढे जर आपले काम पूर्ण नाही झाले तर पुढचं आंदोलन काय?
याच्या पुढे काय आंदोलन केलं जाईल ते इथून पुढे नगरपालिका व महाराष्ट्र शासनाला दिसूनच येईल, कारण की याच्या पुढचा उद्रेक मला वाटतं शासनाला नगरपालिकेला सहन होणार नसेल.
अरे शिवसेना आवाज कुणाचा? या नगरपालिकेचं करायचं काय?
भारी पाय.